ऑटोच्या खाली उतरल्या उतरल्यास पी आय साहेबांनी मला मारहाण चालू केली काठीने आणि मारहाण चालू केल्याच्या नंतर चार पाच जण ट्रॅफिक हवालदार आले आणि त्यांनी पण मला मारहाण चालू केली, लाता बुक्क्या आणि भरपूर असं मारलं. आणि त्याच ठिकाणी एक विद्यार्थी व्हिडिओ बनवत होता की व्हिडिओ बनवला का म्हणून एक ट्रॅफिकवाला त्याच्या जवळ गेला आणि त्याला पण डा त्याच्या अंगावरती हात टाकून त्याच्या जवळ त्यांना आपल्या रस्त्याच्या बाजूला आणले माझ्या ऑटोच्या बाजूस आणि त्याला पण चार पाच हवालदारांनी मारहाण चालू केली आणि खूप गंभीरपणे मारहाण केली त्याला. आणि त्या
दोन ऑक्टोबर रोजी देशभर गांधी जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली गेली आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी लातूरमध्ये वाहतूक पोलीस निरीक्षकासह चार ते पाच पोलिसांनी एका रिक्षा चालकाला बेदम मारहाण केलेली आहे. जो देश गांधींच्या विचारावर चालतो, जो देश बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालतो, त्या ठिकाणी गांधींचा आणि आंबेडकरांचा विचार, गांधींचा जो विचार होता खास करून अहिंसावादाचा, तो विचार पोलीस प्रशासनच त्या ठिकाणी पाळत नसल्याचं दिसून येते. तर रिक्षाचालक आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, त्या दिवशीची नेमकी घटना काय होती? पहिल्यांदा आपण घटना जाणून घेऊया, त्याच्यानंतर तुमची काय भूमिका आहे ते मी विचारतो तुम्हाला त्या संदर्भात.
मी पाच नंबर चौकातून निघालो होतो आणि विदाऊट पॅसेंजर निघालो होतो. तर डिवायडरच्या कडेने जात होतो तर माझ्या पाठीमागे एक मोठी लट हायवा होती आणि तो फास्ट वेदा वेगामध्ये होती आणि जात असती वेळेस गुरव साहेब म्हणून एक ट्रॅफिक हवालदार आहेत, त्यांनी अचानकली येऊन पुढे माझ्या हात केले, पण परंतु मी त्या ठिकाणी थांबवू शकत नव्हतो ॲटो. जर मी थांबवू शकलो असतो तर तिथं घटना घडली असती की ॲक्सिडेंट झाला असता किंवा अनेक काही गोष्टी झाल्या असत्या तिथं, परंतु मी त्या ठिकाणी नाही थांबलो. परंतु थोड्याच अंतरावर पी आय साहेब थांबले होते, तर त्यांच्यापाशी मी एकदम रस्त्याच्या कडेला थांबवलो ॲटो. तर रस्त्याच्या खाली थांबवल्यास असताच मी ॲटोच्या खाली उतरल्या उतरल्यास पी आय साहेबांनी मला मारहाण चालू केली काठीने आणि मारहाण चालू केल्याच्या नंतर चार पाच जण ट्रॅफिक हवालदार आले आणि त्यांनी पण मला मारहाण चालू केली, लाता बुक्क्या आणि भरपूर असं मारलं. आणि त्याच ठिकाणी एक विद्यार्थी व्हिडिओ बनवत होता की व्हिडिओ बनवला का म्हणून एक ट्रॅफिकवाला त्याच्या जवळ गेला आणि त्याला पण डा त्याच्या अंगावरती हात टाकून त्याच्या जवळ त्यांना आपल्या रस्त्याच्या बाजूला आणले माझ्या ऑटोच्या बाजूस आणि त्याला पण चार पाच हवालदारांनी मारहाण चालू केली आणि खूप गंभीरपणे मारहाण केली त्याला. आणि त्यानंतर त्याला गाडीमध्ये टाकले आणि त्याला नेले आणि मग माझा ॲटो पण घेऊन गेले सोबत आणि एम आय डी सीला गेल्यावर धमकी दिले मला, तुझ्यावरती गुन्हा दाखल करेल, असे करेल तसे करेल. आणि मग त्यानंतर त्या मुलाला आम्हाला दोघाला तोडले आणि त्या मुलाला नेले की पोलीस स्टेशनमध्ये नेले आणि मला एकदम पोलीस स्टेशनच्या बाहेर जाऊन थांब म्हणले. त्यानंतर ती मधी काय झालं हे मला माहिती नाही. त्यानंतर मला अंबादास अंबादास गुरव यांनी काय केले की माझ्या ॲटोत बसले आणि गांधी चौक पोलीस स्टेशनला माझा ॲटो जमा करण्यासाठी नेले आणि त्याच वेळेस माझ्याकडनं एक माफीनामा लिहून घेतले की तू असं केलास, तसं केलास, त्याच्यावरती गलत माफीनामा आहे तो, आणि मला दमदाटी करून तो माफीनामा लिहून घेतला.
बरं, तो जो माफीनामा तुमच्याकडून लिहून घेतला असं तुम्ही म्हणताय, तर नेमका काय मजकूर होता, काय आशय होता माफीनाम्याचा?
हां, माफीनामाचा की माझ्यावरती अनेक प्रकारचे गुन्हे दाखल केले, म्हणजे गुन्हा गुन्हा लिहिलेला आहे त्या माफीनामामध्ये, परंतु तसं काहीच नव्हतं. तरी सुद्धा मला दमदाटी देऊन, माझ्या वडिलाला दमदाटी देऊन आमच्याकडून सह्या करून घेतले त्यांनी माफीनाम्यावर आणि परत आम्हाला ॲटो ॲटोवरती पण खटले टाकले त्यांनी, तसं काही नसताना सुद्धा. त्यां
बरं, तुम्ही आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेला आहात.
हां
तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना तक्रार दिली का? आणि याच्यानंतर हे जे काही पोलीस आहेत ज्यांनी तुम्हाला मारहाण केली त्यांच्यावर तुम्ही काय कायदेशीर पाऊल उचलणार?
हां
तुमची आता भूमिका काय आहे?
आता आम्ही इथे अर्ज देत आहे जिल्हा कार्यालयामध्ये की बाबा जेवढे पण ट्रॅफिक हवालदार होते आणि जो पी आय होता तिथे, की त्यांना पूर्णपणे नोकरीहून का नोकरीहून पूर्णपणे काढण्यात यावे, ही माझी नम्र विनंती आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि पुढे चालून असं कुण्या कुणावर पण अन्याय होऊ नये.
हम्म, हम्म. बरं, आता हा जो काही प्रकार झाला तीन तारखेला आणि या मागच्या तीन चार दिवसामध्ये तुम्ही तुमच्यावर मानसिक तणाव आला का? तुम्ही घाबरलेल्या अवस्थेत आता पण आहात का?
आहे, घाबरलेल्या अवस्थेमध्ये आहे. त्यांनी मला एवढी मारहाण केली की माझ्या गुडघ्या गुडघ्यावरती अजून सुद्धा सूज आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसतच असेल व्हायरल झालेल्या.
बर, सदरक्षणाय खलनिग्रहणाय असं त्या ठिकाणी पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे, पण या ठिकाणी हे ब्रीदवाक्य कुठेतरी उलट झालेलं आपण पाहत आहोत. आपल्यासोबत काही समाजाचे नेते आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तरुण नेते आहेत, काय सांगाल, ज्या पोलिसांनी जनतेचं रक्षण केलं पाहिजे अशी अपेक्षा त्यांच्याकडून केली जाते, तेच कुठेतरी जनतेचे भक्षक होत असताना दिसत आहेत, काय सांगाल?
अतिशय चुकीचं लातूर शहरामध्ये घडलेलं आहे.
हम्म.
या दृष्टिकोनातून लातूर शहरातील सर्वच संघटनेतल्या पदाधिकाऱ्यांना माझं सांगणं असं आहे की आपण ऑटो चालकाच्या बाजूने आता उभं राहायची वेळ आलेली आहे की किती वेळापर्यंत ऑटोचा ऑटो चालक किती वेळापर्यंत अन्याय सहन करेल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
एवढी मारहाण झाली तरी सदरील व्यक्तीचा अजून साधी एनसी देखील घेतलेला नाही पोलीस स्टेशननं, साधा गुन्हा देखील नोंद केलेला नाही आणि सदरील व्यक्ती पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथंच त्याचा म्हणजे त्याचा जबाब नोंदविला जात नाही आणि त्यांच्यावरच दमदाटी केली जाते.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग हे काय लोकशाही आहे का हुकुमशाही चालू आहे सध्याला? यांना पालकमंत्री महोदयांना माझे असे आव्हान आहे की या प्रकरणामध्ये तात्काळ सखोल चौकशी करून संबंधित जी काही व्यक्ती आहेत त्यांच्यावरही तात्काळ गुन्हा नोंद करण्यात यावा, अन्यथा त्यांनी संघटनेला सकाळीच भेटले आहेत, त्यांचा संघटनेला अर्ज आलेला आहे. येत्या आठ दिवसात महाराष्ट्रभर लहुजी शक्ती सेनेच्या वतीने आंदोलन छेडण्याचा इशारा आम्ही येत्या आठ दिवसात देत आहोत. जर आठ दिवसात जर सदरील कर्मचाऱ्यावरती गुन्हा जर दाखल झाला नाही तर आठ दिवसात महाराष्ट्रभर आंदोलन लहुजी शक्ती सेना केल्याशिवाय राहणार नाही.
मोर्चा आणि आंदोलन या संवैधानिक मार्गाच्या न्याय मागणीबरोबर तुम्ही आणखी काय करणार आहात?
लागलीच आम्ही मानवी हक्क आयोगाकडे त्यांची तक्रार घेऊन जाणार आहोत आणि तक्रार देऊन मानवी हक्क आयोगाला त्यांची बाजू मांडून संबंधित कर्मचाऱ्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी राहणार आहे.
लहुजी शक्ती सेना या ठिकाणी रिक्षा चालकांच्या सोबत आहे असं ते म्हणतायत. आपल्यासोबत सुनीलजी समुखराव आहेत, काँग्रेस पक्षाचे परिवहन विभागाचे जिल्हाध्यक्ष म्हणून ते काम पाहतात. सुनीलजी, काय सांगाल, तुम्ही काल परवा पुण्यनगरी पेपरचा सुद्धा निषेध केला, सातत्यानं रिक्षा चालकांची बदनामी पुण्यनगरी वर्तमानपत्र करत असल्याचा तुमचा आरोप होता आणि आता ही घटना समोर आलेली आहे, तर काय सांगाल यावर?
या गोष्टीवर आज पूर्णपणे गोष्ट सदा म्हणजे सध्याची तर परिस्थिती एवढी खतरनाक झालेली आहे. आज ह्या ऑटो रिक्षा चालकासोबत झाले, आता किती रिक्षा चालकासोबत होईल हे वाताव वातावरण असं लातूरमध्ये एवढं पसरलेलं आहे की हद्दीच्या बाहेर झालेलं आहे. त्यासाठी आम्ही जे कर्मचारी होते त्या ठिकाणी त्यांच्यावर निलंबन पूर्णपणे जर नाही झाली अशी कारवाई तर लातूर शहरामध्ये आम्ही पूर्ण ऑटो रिक्षा चालक मालक पूर्णपणे निषेध करणार आहोत व पुढील कारवाई करणार आहोत. जर हे पूर्णपणे जर नाही झालं ह्या आठ दिवसामध्ये तर लातूर शहर काँग्रेस कमिटी परिवहन ऑटो रिक्षा विभागाच्या अंतर्गत आम्ही डाय महानगरपालिका असो या कलेक्टर ऑफिस असो या ठिकाणी आम्ही आणि एस पी साहेब असो निषेध करत आहोत आणि या ठिकाणी आम्ही मोठ्या संख्येने मोर्चा घेऊन येणार आहोत व त्यांना सांगणार आहोत की असे जर कर्मचारी जर जनतेचे रक्षक जर भक्षक व्हायला लागले तर कुणाचाही विश्वास राहणार नाही. एखाद्या व्यक्तीला मारहाण करत असताना दुसरा व्यक्ती जर व्हिडिओ करत असेल त्याचा जी आर सुद्धा आहे की आपण कुठल्याही ठिकाणी आपण त्याचा व्हिडिओ करू शकतो. शासकीय कामात कुणी अडथळा केलेला नाही त्या ठिकाणी त्या मुलावर सुद्धा गुन्हा खोटा नोंद खोटा गुन्हा नोंद केलेला आहे, ऑटो रिक्षा चालकावरही गुन्हा खोटा नोंद केलेला आहे. यासाठी आम्ही या जे काही चार पाच कर्मचारी आहेत यांचा अधिकार आहे आम्हाला आणि यांना या जी आता सध्या त्यांनी सेवेमध्ये आहेत आम्ही त्यांची त्यांनी या सेवेच्या म्हणजे आता त्यांनी या सेवेमध्ये त्यांनी नसूनही ही आमची अपेक्षा आहे पूर्णपणे.
अच्छा, म्हणजे त्यांना बडतर्फ करण्यासाठी तुम्ही पाठपुरावा करणार.
हा, त्यांना याच्यामधून बडतर्फ करण्यात यावं एवढी आमची मागणी आहे.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतामध्ये संविधानाची अंमलबजावणी झाली आणि त्या अंतर्गत आपण लोककल्याणकारी राज्याची संकल्पना स्वीकारलेली आहे. लोकांच्या कल्याणाचं राज्य या संकल्पनेचा अर्थ जर या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना समजला असता तर त्यांनी अशा प्रकारचं पाऊल उचललं नसतं.
लोकशाहीच्या रक्षणाची जबाबदारी यांच्यावर आहे. गुन्हेगारांना त्यांचा धाक बसावा अशासाठी त्यांच्यावर ती वर्दी दिलेली आहे. त्या वर्दीचा आणि त्या अधिकाराचा जर अशा प्रकारे दुरुपयोग होत असेल तर नक्कीच ही लोकशाहीसाठी धोक्याची घंटा आहे. अशा प्रकारे जर पोलीस बेजबाबदार पद्धतीने वागत असतील तर या ठिकाणी लोकशाहीला मोठा धोका निर्माण झाल्याचं हे चित्र आहे. अशा प्रकारच्या प्रतिक्रिया समाजामधून उमटत आहेत. मी Vikrant Shanke, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळेसह Maharashtra Jivan News लातूर.